डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीमनगरात पूनमताई जितेंद्र शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली विविध सांस्कृतिक कार्यक्रम. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त dhule शहरातील फुलेंच्या पुतळ्याला मान्यवरांनी केलं अभिवादन. सिंधी भाषा दिनानिमित्त भगवान झुलेलाल मंदिरात भारतीय सिंधू सभा युवा प्रदेश अध्यक्ष गुलसन उदासींच्या हस्ते महाआरती. आणि परिवीक्षाधीन police उपअधीक्षक देशमुखांच्या पथकाची धडक कारवाई, अवैध गावठी दारूच्या भट्ट्या केल्या उद्ध्वस्त. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमनगर येथे मातोश्री अंजना आई उंदा शिरसाट महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे दरवर्षी महिला सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हे कार्यक्रम माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट आणि कुसुमताई शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली महिला नेत्या पूनमताई शिरसाट आणि युवा नेते धनराज शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहेत. दरम्यान 10 एप्रिल आणि 11 एप्रिल रोजी महिला सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यात नृत्य, नाट्य, एकपात्री, फॅन्सी ड्रेस, गीतगायन इत्यादी कलाप्रकारांचा समावेश आहे. यामध्ये 5 ते 25 वयोगटातील महिलांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करून आणि फुले वाहून करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर प्रतिभा चौधरी, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, सरोज कदम, संगीता खैरनार हे होते. कार्यक्रमाला भीमनगर परिसरातील महिला व मुलींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मातोश्री अंजना आई उंदा शिरसाट महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि भीमनगर तरुण मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त दिनांक 11 एप्रिल रोजी dhule जिल्हा न्यायालयाजवळील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह माळी महासंघ व समाजबांधवांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महात्मा फुलेंचा जय जयकार करीत त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मानवंदना देण्यात आली. त्यांच्या विचारानुसारच वाटचाल करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. स्मारकाजवळ फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी साक्रीच्या आमदार मंजुळा गावित, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेनेचे माजी सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, अतुल सोनवणे, धीरज पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बापू खलाने, अरविंद जाधव, बोरकुंडचे माजी सरपंच बाळासाहेब भदाने, अशोक सुडके, भाऊसाहेब देसले, जगदीश पाटील, गुलाब माळी, माजी सभापती शीतल नवले, जयेश माळी, बिपिन रोकडे, योगेश इशी, आनंद सैंदाने, शाहीर कोंडाजी वाणी, सचिन बडगुजर, संदीप चव्हाण, नंदलाल फुलपगारे, केशव माळी, माजी नगरसेवक सुभाष जगताप, माजी नगरसेविका भारती माळी, अशोक माळी, समता परिषदेचे अध्यक्ष राजेश बागुल, बापू महाजन, डॉक्टर संजय शेलकर, राजश्री शेलकर, हरिश्चंद्र रेंडे, राजेंद्र गवते, सुरेश बहाळकर, देवीदास जगताप, मधुकर निकुम, सुनंदा भांबरे, डॉक्टर सुशील महाजन, मिलिंद सोनवणे, अविनाश सोनवणे, सुधाकर बेंद्रे, विक्रमसिंह काळे, मनोज ढवळे, भानुदास बगदे, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सुनील पाटील, उपाध्यक्ष अतुल पाटील, विनोद जगताप, ज्ञानेश्वर माळी, विलास बिरारी, रणजित भोसले, दीपक रवंदळ, मुन्ना वाडिले, जयेश माळी, संभाजी प्रगारे, हेमंत भडक, खानदेश तेली समाजाचे कैलास चौधरी, भिवसन अहिरे, राजेंद्र जिरेकर, जगन ताकटे, संजय नेरकर, रमेश श्रीखंडे, मनपाचे सुमित चौधरी तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाबा माळी व पदाधिकाऱ्यांनी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
सिंधी भाषा दिनानिमित्त dhule शहरातील साक्री रोडवरील भगवान झुलेलाल मंदिरात महाआरतीसह महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिंधी भाषेला राज्यघटनेत मान्यता असून सिंधी भाषा ही आमच्यासाठी मोठी गौरव आणि अभिमानाची बाब आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. सिंधी समाजाच्या वतीनं हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी भारतीय सिंधू सभा युवा प्रदेश अध्यक्ष गुलशन उदासी, सुरेश कुंदनानी, उत्तम वच्छानी, सुरेश दंडवानी, हसनंद गलानी, देवानंद नानकानी, किशोर डियालानी, प्रकाश छेतिया, रवी मोटवानी, मोहन सुकिया यांच्यासह सिंधी समाजबांधव आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
सिंधी भाषा दिन के रूप में पूरा सिंधी समाज भारतीय सिंधु सभा की ओर से पूरे भारत देश में मनाया जाता है। 10 अप्रैल के दिन, 10 अप्रैल 1967 में संसद में संविधान में 8वें अनुच्छेद में सिंधी भाषा दिन को मान्यता दी गई। उसी रूप में आज उसी उपलक्ष्य में हर 10 अप्रैल को भारतीय सिंधु सभा की ओर से ये पूरे विश्व में, पूरे देश में इसको हम गौरवशाली दिन के रूप में मनाते हैं। उस टाइम के जो हमारे सांसद थे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी ने, जो टाइम पे जो उन्होंने संसद में एक स्पीच दिया था, वो स्पीच आज भी सिंधी समाज को, हर बच्चे को याद है और उस पर वो अमल करते हैं। अटल बिहारी वाजपेयी ने उस टाइम भी कहा था, जैसे हिंदी हमारी माता, हिंदी हमारी माँ है, वैसे हिंदी भाषा जैसे हमारी माँ है, वैसे सिंधी भाषा हमारी मौसी है, मासी है। तो आज 10 अप्रैल दिन पर ये पूरे देश में सिंधी भाषा दिन, सिंधी गौरव दिन के मनाया जाता है। आज वही भारतीय सिंधु सभा की ओर से भगवान झूलेलाल मंदिर में महाआरती का, सामूहिक आरती का आयोजन किया गया और सभी सिंधी समाज के ज्येष्ठ बुजुर्ग, नौजवान सब इसमें उपस्थित रहे और सभी का धन्यवाद है। उसके बाद अभी महाप्रसाद का आयोजन किया गया है, सभी उसका लाभ लें।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुका police ठाण्यात नुकतेच हजर झालेले परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ म्हणून त्यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यांवर परिणामकारक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक सागर देशमुख यांनी dhule तालुका पोलिसांच्या पथकासोबत अवैध गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. मिळालेल्या सूचनेच्या आधारे police उपनिरीक्षक दीपक धनवटे, खालेदा सय्यद, police हवालदार मनोज वाविस्कर, कुणाल पानपाटील, उमेश पवार, चेतन कंखरे, सुमित ठाकूर, police कॉन्स्टेबल राकेश भोरे, धीरज सांगळे, मंगलसिंग कोकणी, समाधान पाटील, महेंद्रसिंग गिरासे, विशाल पाटील, प्रतीक देसले यांच्या पथकाने दिनांक 6 एप्रिल रोजी कुळथे, तालुका जिल्हा dhule शिवारातील धनगरे डाब परिसरात झाडाझुडपाच्या आडोशाला ही कारवाई केली. वाल्मिक भाकराव सोनवणे वय 28 व देवसिंग सुरमल मोरे वय 45 दोन्ही राहणार कुळथे, तालुका जिल्हा dhule यांनी लावलेली गावठी दारूची भट्टी उद्ध्वस्त करून अनुक्रमे 17,750 आणि 28,850 रुपयांचा गावठी हातभट्टीची दारू, रसायन व साहित्य जप्त करून नष्ट केले. तसेच दिनांक 10 एप्रिल रोजी हरण्यामाळ, तालुका जिल्हा dhule येथे गाव शिवारात गावाच्या बाजूच्या नाल्यात झाडाझुडपाच्या आडोशाला विजयानंद देवानंद उफाडे वय 48 राहणार हरणमाळ, तालुका जिल्हा dhule याने लावलेली गावठी दारूची भट्टी उद्ध्वस्त करून 39,000 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू, रसायन व साहित्य जप्त करून नष्ट केले. संबंधितांविरुद्ध dhule तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. Dhule taluka police स्टेशनच्या हद्दीमध्ये काही ठिकाणी अवैध पद्धतीने गावठी हातभट्टीची दारू बनवली जाते अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. यानुसार मी dhule police अधीक्षक माननीय श्री श्रीकांत धिवरे, त्याच पद्धतीने ॲडिशनल SP Shri Kishore Kale, त्याच पद्धतीने SDPO Mhamble साहेबांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या कारवाईंना सुरुवात केली. त्यामध्ये 6 एप्रिल 2025 रोजी कुथळे या गावामध्ये छापा मारला. त्याचप्रमाणे 10 एप्रिल 2025 रोजी हरणमाळ या गावी आम्ही छापे मारले. त्यानुसार तेथे चालू असलेल्या हातभट्ट्यांना उद्ध्वस्त करण्यात आले आणि तेथील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती पुढील कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. अशा एकूण 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही नष्ट केलेला आहे आणि पुढील या संबंधित कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.